भरधाव ट्रकने दुचाकीला दिली जोरदार धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर घडला अपघात. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्याजवळ एका भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास एम पी एकोणसत्तर एच झिरो एक एक्कावन्न क्रमांकाच्या ट्रक भरधाव वेगाने सेंधवाच्या दिशेने जात असताना शिरपूर फाट्याजवळ समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला असून दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. त्यास महामार्ग ॲम्ब्युलन्सने जखमी अवस्थेत शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातग्रस्त युवक हा शिरपूर तालुक्यातील दैवत येथील असल्याचे समजते, मात्र त्याचे नावगाव समजू शकले नाही. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. पुढील कारवाई शिरपूर शहर पोलीस करीत आहे.